दरम्यान पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या निर्णयाला विरोध करणाऱ्या उद्धव ठाकरेंना फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. त्रिभाषा सूत्राचा निर्णय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच घेतला गेला होता याची फडणवीसांनी आठवण करून दिली. डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीनं ठाकरेंना सोपवलेल्या अहवालातील शिफारशीच फडणवीसांनी वाचून दाखवल्या. उलट महायुती सरकारनं हिंदी सक्तीचा जी आर बदलून हिंदी वैकल्पिक विषय केला असं फडणवीस म्हणाले. तर हिंदीवरून दोन्ही ठाकरेंनी हातात हात घालून रस्त्यावर उतरण्याचं ठरवलंय. त्यामुळे आता राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनाच प्रश्न विचारावा असं आवाहन देखील फडणवीसांनी केलं.
चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी हा अहवाल सादर झाल्यानंतर तो मंत्रिमंडळापुढे आला आणि सात जानेवारी दोन हजार बावीस ला त्याचं इतिवृत्त कायम झालंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची सही आहे कॅबिनेट निर्णयावर, मिनिट्सवर, म्हणजे कन्फर्म झालेली आहेत मिनिट्स की त्यांची उद्धवजींची सही याच्यावर आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठेही हा अहवाल स्वीकारताना त्रिभाषा सूत्र बाजूला ठेवा हे आम्हाला मान्य नाही, याच्यावर निर्णय केलेला नाही, असं काहीच म्हटलेलं नाही. सत्तेतनं बाहेर आलं की वेगळं बोलायचं, ही जी पद्धत आहे याच्यामध्ये केवळ विरोधाला विरोध अशा प्रकारची पद्धती दिसते आहे. त्यामुळे खरं तर पहिला प्रश्न म्हणजे या सगळ्या प्रक्रियेत raj thackeray नव्हते, कारण त्यांचा मंत्रिमंडळातही नव्हता, अपोजिशनलाही कोणी नव्हता. मला तर असं वाटतं की पहिला प्रश्न राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुम्हीच जर याला मान्यता दिली तर आता कुठल्या तोंडानं आंदोलन करायला निघालात, हा प्रश्न विचारला पाहिजे.
दरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी केलेले आरोप उद्धव ठाकरेंनी खोडून काढले. माशेलकर समितीनं दिलेला अहवाल वाचलाच नाही, त्यावर निर्णय घेण्यापूर्वीच सरकार पडल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
mashelkar committee नेमली का तर राष्ट्राचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आल्यानंतर ते धोरण आलं, त्याच्यावरती बाबा आपण काय करायला पाहिजे म्हणून एक उच्च शिक्षणासाठी म्हणून समिती नेमली. हा अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर झाला, मंत्रिमंडळाला सादर झाला. आता तो अहवाल सादर झाल्यानंतर त्याच्यावरती पुढे अंमलबजावणी कशी करावी, करावी की न करावी यासाठी एक अभ्यासगट नेमला गेला. तो अभ्यासगट माझ्या अध्यक्षतेखाली मी तत्कालीन मुख्यमंत्री होतो, होतो म्हणून नेमला गेला. तो नेमल्यानंतर पुढे सरकार पाडलं यांनी, त्याच्यामुळे ना अभ्यास गटाची मिटिंग झाली आणि तो जो काही शिफारसी ज्या केल्या होत्या तो आम्ही कधी पान उघडून पण बघितलं नाही.